छत्रपती संभाजी महाराज यांचं रक्त हिरवं आहे अशा पद्धतीची भूमिका जितेंद्र आव्हाड यांनी काही दिवसांपूर्वी मांडली होती. जितेंद्र आव्हाड, तुम्ही पळपुटे आहात, तुम्ही घाबरून पळालात का? एवढीच हिंमत आहे तर समोर यायचे. छत्रपती संभाजीराजे यांच्यावर केलेली टीका स्वराज्याचा मावळा सहन करणार नाही. स्वराज्य पक्ष पूर्ण ताकदीने आमच्या बांधवांच्या पाठीशी आहे, अशी प्रतिक्रिया सरचिटणीस प्रवक्ते डॉक्टर धनंजय जाधव यांनी दिली आहे.
युवराज छत्रपती संभाजी राजे यांचं रक्त तपासावं लागेल, ते छत्रपती घराण्यातले आहे. हे अशा पद्धतीचं बेताल वक्तव्य खालच्या पत्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्याविषयी केलेलं. जितेंद्र आव्हाड, तू मर्द असतास तर पळालास नसतास, तू पळालास ही सगळ्यात मोठी आज MAHARASHTRA ला कळालं तू पळपूट आहेस आणि स्वराज्य संघटनेने या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली आहे.
N T V news Marathi, Mumbai.